नमस्कार, बघूया आज दिवसभरातील ठळक घडामोडी. बातम्यांचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत.
22 जानेवारीच्या ऐतिहासिक दिनाचे औचित्य साधत संजय तेलनाडे फाउंडेशननी उभारली अयोध्या मंदिराची हुबेहूब प्रतिकृती. संपूर्ण इचलकरंजीकरांचे आकर्षण ठरले हे मंदिर. आपण थेट दृश्य बघतोय फक्त शिवराज न्यूज या चॅनलवरती. भक्तांचा अलोट जनसागर या ठिकाणी एकवटलेला आपण बघत आहात फक्त शिवराज न्यूज या चॅनलवरती.
राम नाम का पी के प्याला, राम की धुन में डोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा, मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा.